नमस्कार कृषी मित्रांनो, आज आम्ही सामूहिक शेती निवी रोहा युवा कृषी उद्योग तरुणांनी एकत्र येऊन गेल्या मोसमामध्ये कलिंगडी सर्व प्रकारचे भाजीपाला आम्ही पिकवल्यानंतर आता भात शेतीची लावणी या ठिकाणी सुरू आहे आणि आज आम्ही 4 सूत्री प्रकारची लावणी इथे करत आहोत. रोहा तालुका कृषी अधिकारी करे साहेब आणि त्यांचे सर्व सहकारी आज या ठिकाणी उपस्थित आहेत आणि दोरीवरची ही लावणी या भागामध्ये सुद्धा 1-2 वर्षापूर्वी चांगली लोकप्रियता झालेली. आज सुद्धा करे साहेबांनी माहिती दिली की त्यांच्या पण अनेक जे सेक्शन आहेत त्याच्या माध्यमातून तालुक्यामध्ये अनेक ठिकाणी 4 सूत्रे अशी लावणी केलेली आहे. आणि मित्रांनो, जवळपास 6 एकर आम्ही भात शेती लागवड केलेली आहे. त्याच्यामध्ये 2-3 प्रकारचं बियाणं आहे. रोहा तालुका कृषी विभागाकडून सुद्धा आम्हाला कर्जत 9 आम्हाला बियाणं मिळाला आणि तोच आता आम्ही लावतो. कर्जत 9 म्हणजे कर्जत 9 ती आता त्याची आम्ही लावणी करत आहोत. आणि सगळे आमचे पण युवा कृषी उद्योगमधल्या 2 महिला आहेत, शेतकरी आहेत, त्यासुद्धा आता आलेल्या आहेत. आणि हा शेत आम्हाला पूर्ण 4 सूत्रीमध्ये करायचा आहे. आणि या लावणीचा आनंद लायन्स क्लब रोहा या टीमनी सुद्धा घेतला, नंतर आमच्या गावातील तरुण, त्याच्यानंतर महिलांनी घेतलेला आहे. आणि आता आम्ही लावणी हे करीत आहोत. आपण पण मला असं वाटतं आज शेवटचा आमचा लावणीचा दिवस, त्याच्यानंतर कापणी बेडणी म्हणजे शेती म्हणजे सातत्य अशा प्रकाराने शेती आमची सुरू आहे. चांगल्या प्रकारचा आम्ही शेती करण्याचा प्रयत्न निश्चित करीत आहोत. धन्यवाद.